लोणावळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेत. सरकारचं एक शिष्टमंडळ आज मनोज जरांगे यांची मनधरणी करण्यासाठी तिथं पोहोचलंय. एका बंद खोलीमध्ये यांची ही चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे यांच्याशी ऑनलाईन पद्धतीने संवाद साधण्याची शक्यता आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आग्रही असणारे मनोज जरांगे पाटील यांच्यासह हजारो आंदोलक मुंबईच्या दिशेकडे कूच करून आहेत. पुण्यातला मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर मनोज जरांगेंसह असंख्य आंदोलक नवी मुंबईच्या दिशेने निघालेले असून सध्या ते पुण्यामध्ये लोणावळ्याला पोहोचलेत. उद्या ते मुंबईत धडकणार आहेत. त्यांच्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. मात्र मराठ्यांचं हे वादळ मुंबईत धडकण्यापूर्वीच रोखण्याचा सरकारचा एक प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये असं दिसून येत आहे की मराठ्यांसाठी ही गोड बातमी असू शकते. लोणावळ्यामध्ये असतानाच गुलाल उधळण्याची वेळ येऊ शकते. लोणावळ्यामध्ये मनोज जरांगे यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेत. सरकारचं एक शिष्टमंडळ मनोज जरांगेशी चर्चा करत आहे आणि ही चर्चा बंद खोलीत होणार आहे आणि मुख्यमंत्री या चर्चेमध्ये ऑनलाईन पद्धतीने संवाद साधणार आहेत. गेल्या काही वेळेपासून संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना दिसतात. विभागीय आयुक्त मधुकर आर्दड यांच्याकडून मनोज जरांगे पाटील यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्यासोबत सध्या जिल्हाधिकारी आहेत. मनोज जरांगे यांचा मोर्चा अजून तरी लोणावळ्यातच मुक्काम स्थळी आहे. आज जरांगे पाटील यांचा मोर्चा नवी मुंबईत धडकणार होता, मात्र अजूनही त्यांचा लोणावळ्यातच मुक्काम आहे. इथे प्रशासनाकडून त्यांचे मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेत. हा मोर्चा मुंबईत आला तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी भीती आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा थांबवण्यासाठी सरकार प्रयत्न करतंय. त्याच्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ पुढे आलंय. लोणावळ्यातूनच त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि गरज पडल्यास स्वतः मुख्यमंत्री हे सुद्धा जरांगे पाटील यांच्याशी ऑनलाईन चर्चा करणार आहेत. जरांगे पाटील यांनी मुंबईत यावं, सरकारशी बोलावं, चर्चा करावी, पण आंदोलन करू नये अशी भूमिका सरकारने घेतली आहे. हा मोर्चा काढू नये असं वारंवार आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं होतं, पण आपल्या भूमिकेवर ठाम आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. जोपर्यंत सरसकट आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही असा मनोज जरांगे यांनी निश्चयच केलाय. त्याप्रमाणे गेल्या आठवड्यातून अंतरवली सराटीतून त्यांचा पायी मोर्चा निघाला होता. काल पुण्यात त्यांना उदंड प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे आता सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करण्यामध्ये यशस्वी ठरेल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जर हा प्रयत्न यशस्वी लागला तर ठीक आहे, नाहीतर शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याचा व्हीसीद्वारे संवाद साधून देतील. आता मनोज जरांगे पाटील मुंबईत येतील की थांबतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु मनोज जरांगे पाटील आपल्या निर्णयावर ठाम आहेत आणि त्यांची मनधरणी जर करायची असेल तर आरक्षण द्यावंच लागेल, नाहीतर ते थांबणार नाहीत, ते मुंबईकडे येणारच आहेत. जर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला जाण्याचा निर्णय कॅन्सल केला तर समजून जायचं की मराठा आरक्षण मिळालंय. मराठा समाजासाठी ही फार गोड बातमी असेल.
कारण आरक्षण दिलं तरच मनोज जरांगे थांबणार आहेत, नाहीतर मनोज जरांगे हे थांबणार नाहीत. सध्या लोणावळ्यामध्ये हा मोर्चा आहे. जर हा मोर्चा पुढे घेऊन जायचं नसेल तर सरकारने आताच मनोज जरांगे पाटील यांच्या ठाम असलेल्या निर्णयाला योग्य ते उत्तर द्यावं, मराठ्यांना आरक्षण द्यावं, तरच काहीतरी होऊ शकतं. नाहीतर मोर्चा हा मुंबईमध्ये जाणार आहे आणि मोर्चा मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर तिथली परिस्थिती काय असणार आहे हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. कारण मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करण्यासाठी सरकार बार बार येत आहे, कारण त्यांना माहिती आहे मुंबईमध्ये जर मोर्चा आला तर सगळी मुंबई भगवी होऊन जाणार आहे. कारण मुंबईच्या आझाद मैदानावरती 5000पेक्षा जास्त लोक जाऊ शकत नाहीत. मग ही लोक जाणार कुठे? तर ही लोक मराठा समाजाची लोक संपूर्ण मुंबईमध्ये पसरतील आणि सर्वत्र ठिकाणी आंदोलन चालू होईल आणि सर्व ठिकाणी आंदोलन चालू होईल, वाहतूक सुव्यवस्था थांबून जाईल, मुंबईमध्ये सगळे प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतील. सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो आहे स्वच्छतेचा. म्हणजे मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर ही लाखोने जे मराठी आलेत या लाखो मराठ्यांच्या बाथरूमची सुविधा काहीच नाहीये. त्याच्यामुळे मुंबईमध्ये आलेलं हे भगवं वादळ मुंबईसाठी फार हानिकारक ठरू शकतं आणि मुंबईमध्ये खूप सारी गर्दी वाढवून ठेवू शकतं. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना सरकारने अलीकडेच थांबवावं, लोणावळ्यातच त्यांना काहीतरी गोड बातमी द्यावी, अन्यथा मनोज जरांगे पाटील आपला मोर्चा भगवं वादळ मुंबईत घेऊन आल्याशिवाय थांबणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहूया तशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.